ठरवलंच आहेस ना तू दरवर्षी मनाला घोर लावून निघून जायचं? बर ठीक आहे, मग तुला जायचंय ना, नाही अडवत तुला. पण एक सांगू का बाप्पा, तुला निरोप देणं खूप जड जातं रे. पोटात गोळा येतो. जसा तू घरी आलास की सगळी माणसं आनंदी होतात, घरातलं वातावरण मंगलमय होतं, भांडण तंटा नाही, मतभेद नाही. तुझ्या येण्यामुळे सगळं घर आनंदी राहतं. पण तू निघून गेलास की पुन्हा तेच हेवे दावे, तोच डावपेच, तो हिरमुसलेला चेहरा, तेच भकास वातावरण. बाप्पा, कधी कधी वाटतं तू कायमचं राहावंस आमच्या घरी आणि असाच सोहळा चालत राहावा. आता हे तर माहितीये मला की पुढच्या वर्षी तू येणार आहेस, पण तोपर्यंत मला आणि माझ्या आसपासच्या लोकांना मन मोकळं वागण्याची बुद्धी दे. कोणाच्या मनात अढी ठेवू नकोस, इतकीच इच्छा आहे रे. आणि तसंही आम्हाला माहिती आहे की तुलाही नाही करमत आमच्याशिवाय, म्हणून तर येतोस ना तू दरवर्षी आम्हाला भेटायला. बाप्पा, तुला निरोप देताना एकच सांगते, पुढच्या वर्षी लवकर यायचं हं, आणि खूप आनंद समाधान घेऊन यायचं तुझ्या भक्तांसाठी. चल आता दृष्ट काढू दे एकदा. Thank you so much Bappa.
गेयचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते.